शांत आणि निसर्गरम्य रत्नागिरी जिल्ह्याला एका भयावह तिहेरी हत्याकांडानं मोठा धक्का बसलाय. हे हत्याकांड सायली बारचा मालक दुर्वास दर्शन पाटील याच्या क्रूर मनोवृत्तीची साक्ष देत आहे. यात एका तरुणीसह दोन तरुणांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. या सिरियल किलिंगच्या घटनेनं सध्या मात्र रत्नागिरी जिल्हा हादरलाय. नेमकं काय आहे हे प्रकरण पाहण्यापूर्वी लगेचच S PRIME NEWSला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. या सिरियल किलिंगच्या प्रकरणातील मुख्य आरोपी दुर्वास दर्शन पाटील याने त्याची प्रेयसी भक्ती मयेकर हिचा गळा आवळून खून केलेला होता. मात्र या प्रकरणाच्या खोलात जाताना पोलिसांना आणखी दोन धक्कादायक गुन्ह्यांची कबुली मिळाली आहे. गेल्या वर्षी याच दुर्वास पाटीलने त्याच्या बारमध्ये काम करणाऱ्या दोन कामगारांची राकेश जंगम आणि सीताराम वीर यांची देखील निर्घृण हत्या केलेली होती आणि हे दोन्ही खून त्याने पचवलेले होते. भक्ती मयेकरच्या खुनाच्या चौकशीतूनच या तिहेरी हत्याकांडाचा उलगडा झालाय. पोलिसांनी तात्काळ दुर्वास पाटीलच्या मुसक्या आवळलेल्या आहेत. हे सर्व प्रकरण उघडकीस येण्याआधी रत्नागिरीतील वाटद खंडाळा येथील रहिवासी राकेश अशोक जंगमच्या बेपत्ता होण्याने सुरुवात झाली. 6 जून 2024 रोजी रात्री 11 वाजता तो घरातून कपड्यांची बॅग घेऊन निघालेला होता. मात्र त्यानंतर तो परतलाच नाही. त्याची आई वंदना जंगम यांनी पोलिसात तक्रार दाखल केलेली होती. भक्तीच्या खुनाची चौकशी सुरू असतानाच दुर्वास पाटीलनेच राकेशच्या खुनाची कबुली दिली आहे. मी राकेशला कोल्हापूरला जाऊया म्हणून गाडीत बसवलं. त्यानंतर पाटीलने कबूल केलंय की खंडाळा ते कोल्हापूरच्या प्रवासादरम्यान त्याने राकेशचा गळा आवळून खून केला आणि त्याचा मृतदेह आंबा घाटातील दरीमध्ये फेकून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला होता. दुर्वास पाटीलच्या या गुन्ह्यामध्ये आणखी एकाचा सहभाग असल्याचा संशय पोलिसांना होता. तपासानंतर पाटीलचा साथीदार निलेश रमेश भिंगारडे याला देखील पोलिसांनी सोमवारी अटक केली आहे. याआधी भक्ती मयेकरच्या खुनाच्या प्रकरणात पोलिसांनी दुर्वास पाटील आणि विश्वास पवार यांना याआधीच अटक केलेली होती. आता निलेश भिंगारडेच्या अटकेने या प्रकरणातील सर्व आरोपी पोलिसांच्या ताब्यात आलेले आहेत. पोलिसांनी दुर्वास पाटीलच्या सायली बारमधील CCTV फुटेजची तपासणी सुरू केली आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार या फुटेजमधून या गुन्ह्यांशी संबंधित महत्त्वाचे धागेदोरे मिळण्याची शक्यता आहे. या धक्कादायक घटनेनं रत्नागिरीतील नागरिकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण निर्माण झालं असून पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करतायत.